महिला पोलीस कर्मचाऱ्यांना विश्रांती मिळावी याकरिता नांदगाव खंडेश्वर येथील पोलीस स्टेशनचे ठाणेदार विशाल पोळकर यांच्या अभिनव संकल्पनेतून पोलीस स्टेशनच्या परिसरामध्ये महिला विश्रामगृह तयार करण्यात आले असून दिवसभर आपले कर्तव्य बजावून महिला कर्मचाऱ्यांना आराम मिळावा याकरिता या विश्रामगृहाची निर्मिती करण्यात आल्याची माहिती येथील ठाणेदार विशाल पोळकर यांनी दिली. महाराष्ट्र दिनाच्या औचित्यावर या विश्रामगृहाचे उद्घाटन धामणगाव रेल्वे येथील विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रताप अडसड यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी महिला पोलीस कर्मचाऱ्यांच्या वतीने आमदार प्रताप अडसड यांचा सत्कार सुद्धा करण्यात आला. ही अभिनव संकल्पना राबविल्याबद्दल नांदगाव खंडेश्वरचे ठाणेदार विशाल पोळकर यांचे सुद्धा अभिनंदन करण्यात आले. या कार्यक्रमाला भाजपाचे प्रशांत वैद्य, शिवसेनेचे पुरुषोत्तम बनसोड, माया देशमुख यांच्यासह प्रमोद पिंजरकर, नवलचंद खिची, विलास विंतोडे, निकेत ठाकरे, ऋषिकेश ढेपे, अरुण लहाबरर, अमोल माटकर, रणजित खंडाळकर, आशिष रावेकर, अविनाश ब्राह्मणवाडे यांची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमाला पोलीस कर्मचारी S I Sunil More, S I Kuralkar, police head constable Praful Shahare, police head constable Rajesh Hirekar, police head constable Ganesh Khandare, Amar Vasantkar, Satish Rathod, Satish Gawande Thavkar, Lalit Kelkar, Prashant Pokale, Chandrakant Kendre, Gopal Shende, महिला पोलीस कर्मचारी प्रतीक्षा राठोड, अर्चना पाटील, रश्मी ठाकरे, माधुरी सराटे, उषा तायडे यावेळी उपस्थित होत्या. उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, अमरावती.